नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि आता आपण आहोत विरारमध्ये. पालघर जिल्ह्यातील सर्व वाहन मालकांनी आपापली वाहनं वेळेत पासिंग करून घ्या. ती जी तुम्हाला दंडाची सूट दिलेली होती ती आता सूट लवकरच संपणार आहे आणि पुन्हा मग तुम्हाला दररोजचा 50 रुपये दंड भरावा लागेल. वसई विरार नगरपालिकेतील सर्व रिक्षा चालकांनी आपापली मीटर चालू स्थितीस ठेवा. जर तुमची मीटर बंद असतील तर 5000 रुपये दंड आहे, हेही मात्र विसरू नका आणि प्रत्येकानंच मीटरनं व्यवसाय करा. ज्या रिक्षा टॅक्सी चालकांना रिक्षाची परवाने काढायचे आहेत, पालघर जिल्ह्यातील रिक्षा चालकांनी तात्काळ ऑनलाईनचे अर्ज करा, पोलीस रिपोर्ट घ्या, 15 वर्षाचा दाखला घ्या आणि RTOला जाऊन रिक्षाचं टॅक्सीचं परमिट काढा आणि स्वयंरोजगार चालू करा. लवकरच आता काळ्या पिवळ्या रिक्षाचे परमिट ही बंद होणार आहेत. आता कामं नाहीत, धंदा नाहीत, नोकऱ्या नाहीत, तर ज्यांना कुणाला काढायचे असतील त्याने लवकर काढा आणि हा मीटरनंच व्यवसाय करा. प्रत्येकानं आपापली मीटर चालू ठेवा, आपापल्या वाहनाचे पेपर अपडेट ठेवा. जर तुमचे पेपर कमी असतील तर तुम्हाला मात्र दंड भरावा लागतो आणि मग तुमचं PUC बराबर करा, इन्शुरन्स वगैरे, पासिंग, त्या सर्व गोष्टी पेपर अपडेट ठेवा. मीटरनं व्यवसाय करा हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. मीटर बंद असलं तरी बी दंड आहे, तुमचं पासिंग उशिरानं झालं तरी बी आता दंडाचा कायदा लागू होईल. तरी प्रत्येकानं आपापली कामं करा. हा व्हिडिओ शेअर करा. पालघर जिल्ह्यातील ज्यांना ज्यांना रिक्षाची परमिट काढायची आहेत त्यांनी RTOला तात्काळ जावा आणि रिक्षाची परमिट काढा. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.